नमस्कार, मी महादेव नाईक, तळेखोल उपसरपंच. या ठिकाणी आपण बघतात की आमच्या ग्रामस्थांना दिलेली आश्वासनं कॉन्ट्रॅक्टर परांजपे यांनी त्यांचा आणि बांधकाम विभागाचा या ठिकाणी आपल्याला काळा कारभार दिसून येतो. या ठिकाणी आपण बघताय की जी मुख्य संरक्षक भिंत आहे, त्याच्यानंतर राघोबा गवस यांची दोन काजूची कलमं होती, लागती झाडं त्या कॉन्ट्रॅक्टरने त्यांना सांगितलं की आम्ही या ठिकाणी बायपास रोड काढतोय आणि तुम्हाला जी संरक्षक भिंत तुमची ऑलरेडी इथे संरक्षक भिंत होती ती काढून त्याने तो रस्ता काढला. रस्ता काढल्याने त्यांची काजूची कलमं जी होती ती ती उडवली. आणि या ठिकाणी आपण बघताय की हे जे सागवानाचं झाड आहे हे पाण्याने येऊन पूर्ण खचलेलं आहे. येणाऱ्या पावसात हे झाड जे आहे ते त्यांच्या दुकानावर कोसळण्याची भीती आहे. जर त्यांच्या दुकानात जर कोणी काय खाण्यासाठी कस्टमर आले असतील आणि वाऱ्याच्या वेगाने समजा जर ते झाड त्यांच्या दुकानावर पडलं तर ह्याला पूर्ण स्वरूपात जबाबदार कोण? हे फक्त मला बांधकाम विभागाला एकच कळकळीची विनंती आहे, जर ते स्वतः जर आपण जबाबदारी घेत असेल तर आमचा काही या गोष्टीबद्दल आक्षेप नाही. या ठिकाणी बघताय की आपण आपल्या तळेखोल गावची मुख्य नळ योजना आहे, त्याचं गेल्या वर्षी तो बोललेला की पाईप आम्ही तुम्हाला ब्रिजवर घालून देतो, ते अद्यापही पाईप आपल्या तसंच दिसतं. तर त्या प्रकारे जेव्हा हा रस्ता करायला तो आला तेव्हा आम्ही त्याला विचारलं की बाबा तू हे पाईप कधी करणार, तर त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमच्याकडे मेन म्हणजे प्लंबर नाही, येणाऱ्या 4 दिवसात आम्ही ते करून देतो. त्या ठिकाणी तसंच जरा पुढे या, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि जी गोष्ट धोकादायक आहे ती पण दाखवून देतो.
पाणी भरण्यासाठी.
या ठिकाणी बघताय आपण ही जी पुलाची जी संरक्षक भिंत आहे ती इथपर्यंतच त्याने ठेवलेली आहे. आम्हाला आश्वासन असं दिलेलं आहे की माझ्याकडचे जे सेंटरिंगवाले आहेत ते अर्धवट काम सांडून पळून गेलेले आहेत, तर पावसानंतर जेव्हा रस्त्याचं काम करायला येणार तेव्हा ही पूर्ण भिंत बांधून देणार सांगितलं होतं. पण अद्याप रस्ता जरी करून गेले असले तरी ही भिंतीची स्थिती अशीच आहे. येणाऱ्या पावसात अक्षरशः धोक्याचं ठिकाण दिसतंय. त्यानंतर या ठिकाणी आपण बघताय की जर भरधाव वेगाने एखादी गाडी येत असेल, त्याला क्रॉस करणे दुसरी गाडी आली तर गाडी पूर्णपणे बाहेर जाईल. आणि या ठिकाणी आपण ह्या ज्या पायऱ्या बघताय, ह्या घाट पायऱ्या गरज नसताना त्या माणसाने JCB लावून उडवल्या आणि आम्हाला आश्वासन असं दिलं की गणपतीच्या अगोदर तुम्हाला आपण पायऱ्या बांधून देणार, तर त्या माणसाने पायऱ्या बांधून दिल्या नाही. आणि आज जर आम्ही त्याला विचारलं की पायऱ्यांचं कसं काय करणार, काय करणार, तर तो बोलतो की माझ्याकडे काही राहिलं नाही. आणि ज्यावेळी गणपतीला फक्त 8 दिवस होते तेव्हा आम्ही आमच्या गावात DSV charitable फाउंडेशनची ॲम्ब्युलन्स म्हणजे व्हॅन येते आणि त्यांना आम्ही 8 दिवस अगोदर कळकळीची विनंती केली की साहेब असा असा विषय आहे, या ठिकाणी आमच्या इथे गौरी विसर्जन होतं, गणपती विसर्जन होतं, तर तू काही करून तुम्ही आम्हाला एक 8 दिवसात घाट पायऱ्या बांधून द्या. तर त्यांनी कुठच्याही गोष्टीचा कागद न घेता या ठिकाणी घाटपायऱ्या बांधून दिलेल्या आहेत. टोटल 1,20,000 खर्च आलेला आहे. तो DSV charitable फाउंडेशनच्या मार्फत करण्यात आलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने ज्या घाटपायऱ्या दिसत आहेत ते त्यांनी आपल्या स्वखर्चाने करून दिलेल्या आहेत. तर ह्या गोष्टींना हा जो खर्च झालेला आहे ह्याला सर्वस्वी जबाबदार कोण या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसून येतोय. बांधकाम विभाग आणि जो ठेकेदार आहे यांचा काळा कारभार दिसून येतोय. मी आपल्याला कळकळीची विनंती करतोय की आपण आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे, आपल्या चॅनलद्वारे यांचा काळा कारभार बाहेर काढावा. धन्यवाद.
जे आता रस्त्याच्या पुलाच्या साईड जी बांधायची होती ती बांधली नाही आणि पुलाची जी संरक्षण भिंत आहे ती बांधली नाही. आणि ज्यावेळी आमची रस्ता पूल बांधायचं होतं त्यावेळी ते आले आणि त्यांनी सांगितलं आमची ती लागती कलमा होती ती उडवून म्हणजे काढून आम्ही रस्ता साईडला दिला. आणि त्यावेळी आम्ही त्यांच्याजवळ बोललो की तुम्ही संरक्षण भिंत बांधणार त्याला लागून आणखी 3 मीटर जरा बांधा, आम्हाला तुमचे पैसे वगैरे काही नको. त्यावेळी त्यांनी मान्य केले की आपण पुढे संपूर्ण बांधून देतो, काही हरकत नाही असं सांगितलं. आणि आता आम्ही आता 1 वर्ष पूर्ण होऊन गेलं तरी ती संरक्षण भिंत नाही, आम्हाला सांगितलेलं ते कामही नाही, ते कामही तसंच आहे. आणि अपूर्ण स्थितीत दोन्ही साईड या अपूर्ण स्थितीत आहेत, अजूनही त्याचं काम अपूर्ण आहे असं मला वाटतं. आणि ते आमचं जर ते बांधलं नाही तर आमचं घर, आमचं जर दोन ती झाडं आहे, सागवान आहे, माड आहे, ते सर्व उद्ध्वस्त होणार अशी इथे परिस्थिती आहे.